केलं विचार.
म्हणा साधू साधू साधू. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने दहा दिवसीय अंशकालीन श्रामणेर आणि श्रामणेरीच्या शिबिरामध्ये आज हे आजचं हे भोजनदानाचं महान पुण्य म्हणजे श्रद्धेय उपासक राहुल काकडे यांचे पिता भागीनाथ भागीनाथ काकडे तथा आई ताराबाई ताराबाई काकडे, त्याचबरोबर त्यांचे बंधू गौतम काकडे, त्यांचे काका काका बंधू, हा त्यांचे बंधू साईनाथ काकडे तसा त्यांच्या त्याचबरोबर प्रवीण गायकवाड आणि आमचे चितेगावचे श्रद्धावान उपासक चितेगावचे सरपंच
राहुल मस्के
राहुल मस्के आणि
आमचे भाऊ कैलास कर्डक
कैलास कर्डक वामनदादा कर्डकचे कैलास कैलास कर्डक आणि रवी चाबुकस्वार आणि काकडे परिवारातल्या सर्व सुनबाई, नातुंड प्रतुंड आणि उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, त्याचबरोबर सेवा देण्यासाठी आलेल्या आमच्या हिस्वंतच्या उपासिका विशाखा, पूजा व पहिल्या दिवसपासून सेवा देण्यासाठी आलेल्या आमच्या श्रद्धावान उपासिका
पडघाने
पडघान आई व दुसऱ्या
हिवाळी हिवाळी हिवाळी
आणि हिवाळी आई आणि वेगवेगळ्या कुळातून आलेले कुलपुत्र कुलपुत्री झालेले पुत्र कुलपुत्री, आज हे पुण्य काकडे परिवाराने तेव्हापासून आपण हे श्रामणेर शिबिर घेतो, जवळजवळ दोन हजार बारा पासून, तेव्हापासून हे परिवार एक दिवसाचं भोजन सहा डिसेंबरचं घेतो. अखंडित त्यांनी ही पुण्याची शिदोरी आणि पुण्य संचयाचा भाग त्यांनी त्यांच्याकडे खेचून घेतलेला आहे. एक फोन गेल्याबरोबर नकार असा कधीच नसतो, फोन गेला की बस तारीख कोणती द्यायची ते सांगा भंतेजी, मग सगळे परिवारात विचार करतात. आणि आज ह्यावेळेस आपण इकडं पहिल्यांदा शिबिर घेतली, तर काही सुखसुविधा नाही, पण तरीही मी मुद्दाम बाबासाहेबांची Dhammamay Bharat Mission जर आपल्या पुढे न्यायची तर खडतर परिस्थितीतून बाबांनी केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ह्या खडतर परिस्थितीतून मग जेव्हा हे सुंदर बनत जेव्हा सुखाचे दिवस येतील तेव्हा लाखो लोक येतील, पण ते लाखो लोक जेव्हा येतील तेव्हा जे फाउंडर लोक जे आहेत त्यांना जास्त आनंद उत्पन्न होईल. हेच वैभव उभं करताना जेव्हा इथं काही नव्हतं तेव्हा आम्ही जुटलेलो आहोत, तेव्हा आम्ही वैभव बनवू लागले, तर त्यांचा आनंद थोडासा वेगळाच असेल.
सुखामध्ये अनेक लोक येतात, दुःखामध्ये साथ देत असताना बाबासाहेबांच्या चळवळीसोबत ज्यांनी ज्यांनी काम केलं ते वृद्ध लोक जे होते ते प्रामाणिक, ते खूप सुखान मरण पावले. त्यांच्या पिढ्याच उद्धार झाला. त्यांच्या घरात सगळे क्लास वन क्लास टू आणि नोकर, व्यापार, व्यवसाय, शेती बाडी, धनसंपत्तीने सगळे लोक संतुष्ट झाले ज्यांनी बाबासाहेबाला प्रामाणिकपणे इमानदारीने साथ दिली. ही चळवळ तीच आहे. बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्यासाठीच ही चळवळ आपण उभी केलेली आहे. त्यामुळं जे जे लोक आपल्याला ह्या खडतर परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये साथ देतील ते निश्चितच येणाऱ्या पिढीसाठी आपलं सुख पेरत आहेत आणि महासुखाचे ते भागीदार आहेत. म्हणून आज काकडे परिवार हे महासुखाचे भागीदार आहे. तर माझ्या पाठोपाठ भिक्खू संघाला भोजनदान देण्याची गाथा म्हणण्यासाठी सर्वांनी साधुकार म्हणायचा आहे. साधू तीनदा नमस्कार. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. इमं भिक्खं भिक्खु संघस्स देम पूजेम. दुतियंपि इमं भिक्खं भिक्खु संघस्स देम पूजेम. तृतीयंपि इमं भिक्खं भिक्खु संघस्स देम पूजेम. इदं मे दानं भोजनदानं सहपानिदानं दीर्घकालं हिताय सुखाय पतिलाभाय आसवानं खयावह होतु निब्बानस्स पच्चयो होतु. साधु साधु साधु. पटिसंखायो निसो पिण्डपातं पटिसेवामि. नेव दवाय न मदाय न मण्डनाय न विभूषणाय यावदेव इमसकाय सटितिया यापनाय विहंसु परतिया ब्रह्मचर्या अनुगहाय. इति पुराणंच वेदना पटिहंकामि नवंच वेदना न उपादेशामि. यात्रा च मे भविष्यति अनुवज्जता च पासो विहारो चादि.
संघ नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तो संघाला जे जे लागतं ते वाढा. असा हात लावला की नाही वाढायचं, हात नाही लावला की टाकत राहायचं. मग भोजन झाल्यानंतर मग दानाचं अनुमोदन करून सुरू. आमच्या झिने आई सुद्धा या ठिकाणी भोजन राहिले की रोज सेवा देतात, भोजनदान देतात, पुण्य करतात आणि सगळे हे गाव काकडे परिवार नेहमी पुण्य करतात.
मगरे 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 बाबा भंतेजी मगरे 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 झिने आणि मगरे
झिने आणि मगरे हो ना, झिने मगरे मगरे ते आई
मगरे.
दोन्ही आहेत का? बाहेर मगरे बी आहेत, झिने बी राऊत राऊत आई त्यांच्या आणि लेक बाळे झिने बी आहेत, मगरे बी आहेत.
हम्म. आशीर्वाद घेतो ना. हम्म. हे आमचे काकडे साहेब आहेत. आज यांनी भोजन दिलेलं आहे. हा संपूर्ण त्यांचा परिवार आहे. आमचे धम्मसेविक आहेत. ठीक आहे, इथे आपण सेशन संपूया. ठीक आहे, सर्वांचे मंगल.